What a beautiful Sasurwadi यार. खूप दिवसांनी सासुरवाडीला आलो तर मला काय माझ्या मोबाईलमध्ये फोटो सेल्फी काढायचा काय मोह आवरेना राव. And I am very happy that my Sasurwadi is equivalent to Goa and Konkan. So I am enjoying few selfies with the coconut palm. अरे माझा मोबाईल, अरे माझा मोबाईल चोरी गेला ना राव. मी पहिल्यांदा सासुरवाडीला माझा मोबाईल चोरी गेला राव. काय सासुरवाडीला पहिल्यांदा आलो, काय मोबाईल बिबाईल चोरी गेला राव. सासुरवाडीला चांगली भेट भेटली चोराकडून राव मला.
दाजी इतकं काय?
डेपुटी यार ओळखलं नाही का?
अहो दाजी बदलच एवढा झालाय, डेरी वाढली, केस गेले, कसं ओळखू येईल?
अरे ते नैसर्गिक आहे राव डेपुटी, ढेरी थोडी वाढली, केस थोडे गेले. तुम्ही माझं लग्न जमवलं होतं राव.
आहे आहे दाजी, सगळं लक्ष द्या, पण तक तक कम काय झाले?
अरे डेपुटी मी पहिल्यांदा खूप दिवसांनी आलो सासूरवाडीला.
मला माहिती ना, बरेच दिवसांनी आली. हा हा,
अरे खूप दिवसांनी आलो, पण ते काय आल्याला मला तुमच्या गावात आहेर दिला, माझा मोबाईलच चोरला कोणतरी.
कुठे?
अरे रस्त्याने येत होतो, नारळाचं झाड वाढलं, एकदम आवडलं छान, म्हटलं गोवा कोकणात आल्यासारखं मला वाटतंय.
हा,
अरे गेला ना मोबाईल चोरी माझा राव का त्या नारळाच्या झाडापाशी.
कुठं काढत होती फोटो तुम्ही? आईला ते पोरा कोणी केलं काय इथं?
अरे चोरटे पावले काय डेपुटी गावात तुम्ही?
अहो नाही हो दाजी, तुमचे कोण
अरे दिवसा ढवळ्या चोऱ्या व्हायला लागल्यावर डेपुटी तुमच्या गावात.
नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला, गावातले लोक चोरटे नाही येत. पण कसं काय मोबाईल गेला काहीच कळा ना.
अरे डेपुटी चोरटीने चोऱ्या करून बघतात. माझा आयफोन गेला लाख रुपयाचा.
बरं तुम्ही काळजी नका करू, चला श्याम तुमच्या मेवण्याकडे, श्यामकडे जाऊ, चला. श्याम सुंदर आहे ना?
कुठे आहे तो श्याम सुंदर कुठे आहे?
आहे ना दुकानात आहे, चला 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 चला.
चला ना मला श्याम सुंदरकडे घेऊन मग.
या दाजी या. अहो आता हे गावात आहे ना, कोण काय करते कळा ना आता. ये श्यामराव, अरे दाजी आले.
काय म्हणता डेपुटी? दाजी, दाजी कसं काय अचानक फोन तर करायचा.
अरे तुला किती फोन लावले श्याम सुंदर, तू माझा फोन तरी रिसिव्ह केला का? बघ बरं, 10 फोन केले तुला मी.
अरे देवा, अहो दाजी सॉरी बरं का, ते काय झालं माहितीये का, फोन सायलेंट झाला माझ्याकडून चुकून. पाणी पाणी पाणी
अरे काय फोन सायलेंट झाला येड्या भल्या माणसा, दाजी लांबून आले, पाणी दे, दाजी पाणी घ्या.
अरे तुझ्या नादात माझा मोबाईल चोरी गेला ना बाबा.
मोबाईल चोरीला गेला.
अरे त्यांनी काय केलं, त्यांना आपल्या गावाचं लोकेशन आवडलं म्हणून फोटो काढायला गेले त्या भीतीच्या तिथं नाही का, ते नारळाचं झाड, ते मागच्या मागे त्यांचा कोणतरी मोबाईल उचलला.
हा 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 हा
आता काय माहित कोणी. आणि तुम्हाला दाजी काय लगेच आले बरोबर फोटो काढायचे होते काय
अरे मी एवढ्या दिवसानंतर माझ्या सासुरवाडीत आलो. पूर्वीपेक्षा सासुरवाडी एवढी बदलली, भारी बंगले बांधले, झाडं झाले, वृक्षारोपण झालं, मला त्याचं नवल वाटलं
हा बरोबर, बदललं ना डेपुटी आपलं गाव. डेपुटीची कृपा आहे, गाव असं एकदम सुजलाम सुफलाम करून
का?
म्हणून डेप्युटी मी फोटो काढले तिथं नारळाच्या झाडात.
टाकलंय.
मला गोवा आणि कोकणचा फील आला.
तुमची चुकी नाही, झालं काय माहितीये का?
चुकी श्याम सुंदरची आहे. याला मी 10 फोन केले, यांनी माझा फोन नाही घेतला. यांनी जर माझा फोन घेतला असता, हा मला गाडीवर घ्यायला आला असता फाट्यावर, त्याच्या गाडीवर बसून मी इथे आलो असतो, फोटो काढले नसते.
अरे तू का मग येडा आहे, कधीचे नव दाजी आले तुला फोन घ्यायला काय आलं? दाजी यायची माहित होती मग.
नाही ना, माहित नव्हतं मला, ते अचानक आले.
होय दाजी.
अरे त्यांनी माझा फोन नाही घेतला, पण चोरांनी माझा फोन घेतला, त्याचं काय?
अरे हो डेपुटी,
अरे आता हा
अरे आयफोन चोरी गेला ना माझा.
जाल्याशिवाय कोण आहे गावात आपल्या? जाल्याला कळायला नको का दाजी आहेत म्हणून आपले?
आले जाले बी ना, पण पाहुणे माणसं आले ते तरी समजायला पाहिजे, जोडीदारच तो आतो.
त्याला त्याला वाटलं असं आलाय अनोळखी माणूस कोणीतरी लुटा.
हा बरं चला आता एक काम करू दाजी, जालेने घेतला असेल त्याला जास्त करायचं सवय. चला आमच्या बरोबर चला.
हा आपण जाऊ त्याच्याकडे, फोन कुठे जाणार, फोन सापडणार.
अरे पण दाजीची चेष्टा करणं त्याला लाज वाटते का?
अहो दाजीची चेष्टा करणार ना.
अहो चाल हा तुम्ही चला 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 चला.
अरे मी जावई आहे ना तुमच्या गावचा.
अहो चालत असतं दाजी, चला या.
अरे काय चालू असतं राव, जावायला असं आहेर द्यायचा गावात आल्यावर.
दाजी टेन्शन ना घेऊ तुम्ही, मोबाईल भेटून जाईल तुमचा.
तुम्ही टेन्शन ना घेऊ दाजी, मोबाईल भेटून जाईल.
तो जाल्या भेटला का मोबाईल भेटला म्हणून समजा असं आहे.
हा तुम्ही काय
ओ शामरा, अहो कोण आहे ओ शाताल?
ए बावटा काही कसा बोलत तू?
काय
शामरावचा दाजी आकलीचा पत्त्या आहे का नाही? जरा इचिरे जायचं, कोण आहेत काका कोण आहेत दादा, तुला वळण लावलं का नाही? महावळण दिसतं ना मग.
मला वाटलं ते पिक्चर मधला शाताल इथं आलात काय.
श्याम सुंदर कोण आहे रे चिंटू?
हो दाजी काय नाही, ते आमची माहीत असतो, त्याला माहित नाही ना, तुम्हाला कधी बघितलं नाही बरं का. त्याने ते पिक्चर बघितलं ना अमरीशपुरीचा, तसे तुम्ही शाकाल सारखे वाटले ना, म्हणून त्यांनी मोठ्यापणाने म्हणलं शाकाल कोण, त्याला वाटलं अमरीशपुरी आला काय गावामध्ये.
पण डेपुटी शामराव पेरसे यांची डेरी मोठी हो.
गपना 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 तो दात पाडी ना. काय नाही काय नाही काय दाजी तुझा यार पाठवा आणायचं आकलीचा पत्ते दाजी.
नाही काय नाही, मस्करी करतेत लोक.
हा काय नाही काय, तुम्ही अजिबात तुम्ही टेन्शन नका घेऊ, गावातले लोक आहेत ना.
अरे काय पद्धत आहे का अशी?
नाही नाही काय नाही,
अहो तुम्ही नका दाजी, तुम्ही नका टेन्शन घेऊ. चला मी सापडतो मोबाईल. चला
मला जाल्या सापडा पाहिजे तुम्हाला सांगतो. असा रेमटीतो ना धरून मी त्याला आता.
भेटन भेटन
अगो बाई बाई बाई, आलो बाई दाजी. कसे दाजी,
मस्त आहे मी सुगंधात. तू कशी?
कधी आले?
आत्ताच आलो. तू कशी आहेस?
मी एकदम मजेत.
मग काय आजकाल तू रेशमाला भेटत नाही, तिला फोन करत नाही.
अहो मला वेळच भेटत नाही ना त्याच्यामुळे.
बर, एवढी कशात बिझी आहे तू?
अहो कशाचं काय, घरातलं काम आवरता आवरताच दिवस जातो माझा.
अगं मग एवढं जर तू घरात बिझी असते कुठं फिरायला जा, एखादी ट्रिप प्लॅन कर, गोव्याला जा, कोकणात जा.
हो अहो दाजी कसं जाणार होईल सांगा बरं.
थांब तुला मी दाखवतो, माझ्या मोबाईल मध्ये फोटो आहे.
कुठे तुम्ही फिरायला गेले होते काय?
अरे मोबाईल माझा शामराव.
अहो दाजी मोबाईलच हरवलाय ना.
दाजी तुम्ही आल्याबरोबर तुम्हाला मेवणी
अरे सुगंध माझा मोबाईलच चोरी गेला ना.
अहो दाजी तुमचं नेहमीच झालंच का? तुम्हाला मेवणी दिसली का तुमचं काय वस्तू आहे तर नाही हे कळतच नाही बाबा.
हा ना,
दाजीला आहे ना मेवणी लगेच पकडले. आप तुमचा मोबाईल गेलाय, मोबाईल सापडायचा आपल्याला.
कधी जाल्या पाहिला का तो?
झाले पाहिलं झाले काय कस काय गेला तर ते
आणि मोबाईल कस काय गेला होय?
फोटो आल्या आल्या फोटो काढायला लागली,
फोटो काढत होते.
अगं गाव एवढं मस्त झालं सुगंधा, मी इतक्या वर्षानंतर सासरवाडीला आलो, मला एकदम कोकणात गोव्याला गेल्यासारखं वाटत होतं ग, म्हणून मी आपलं काढायला लागलो सेल्फी माझे. गेला मोबाईल चोरीला माझा.
हातातल्या हातातच मोबाईल गेला म्हणती ती.
हातातला हातात गेला गेला
हा
हे सगळं ना हे श्याम सुंदर मुळे झालं.
गेला.
बरं आता तुमचा मेवणीचा आणि मेवण्याचा वार्तालाप राहू द्या, आधी तुमचा मोबाईल बघू.
हा ना, ते जाल्या बघू बरं कुठे येते.
हा चला सुगंधा
तू नाही पाहिला?
नाही नाही मी नाही नाही नाही
दिसला का झालं?
हे
चला चला.
मी येऊ का बघू लागायला?
चला बरं पटकन
नाही नाही काय नाही,
दोघं.
दाजी परत भेटा.
हा नक्की.
चला मोबाईल गेलाय दाजी, चला
आईला वैताग आला बा, पाय तुटले आता मै चक्रा मारून मारून, पाराव बी नाही येऊ.
बसा दाजी बसा. सापडत सापडत तुम्ही दाजी चिंता कधी नका राहू, जाणार नाही कुठं मोबाईल.
बसा तुम्ही. जाल्या, अय जाल्या,
तिथं बसत असतो ते आमच्या गावातला थोडा चोर माणूस आहे, तो इथंच असतो कुठं ना कुठं.
जालू, अय जालू,
अरे इकडे आला तो, इकडे आल्या आला इकडे इकडे आला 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 आला.
अय गाय पाण्या इकडे.
अरे बाबो, वैभव मागले आणि ते बी आपल्या गावात. अरे लाख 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 शाका पटक्यात सांगा शूटिंग कुठे? मला पहिला रोल द्यायचा बर का, वैभव मांगले सर, मला पहिला रोल द्यायचा.
ए जाल्या दाजी येते.
दाजी आपले
<laughs> याला का खोळा, मला काय दाजी ओळखत नाहीत काय? तू काय गोगाला लागला काय? मला सगळं दिसतंय दाजी. मी काय चेष्टा करीत नाही का दाजीची?
त्याला सारं माहिती, लग्नाला ते पुढत होता भाऊ.
<laughs> पण दाजी तुम्ही ना गोव्याला इकडे तिकडे हिंडायला नेले गेले, मला का नाही नेलं बरं?
हा
अरे तुम्हाला भेटलाच नाही ना तेव्हा, तुला किती फोन केले, तू माझा फोन नाही घेतला.
मला घेऊन जा आता फिरायला, मला बाकी माहित नाही. माझ्या बुकिंग करा तिकीट, आपण तिकडे जाऊन. ती तुम्ही कुठे गेलते ते काय मस्त हिंडले ते काय म्हणते
ते बोट मध्ये हिंडलेले त्याला काय म्हणतात तू?
कायाकिंग कायाकिंग
काय किंग
अरे काय तुम्ही आता काय करा दाजी, पुढच्या वेळेस गोव्याला गेले ना याला
मालवणला केलं ते, मालवणला.
मालवणला
नाही याला गोव्याला घेऊन जा आणि तिथे याला हाफचड्डी घेऊन द्या आणि जरा त्या गोरटेल्या बाया असतात का त्यांच्या बरोबर,
बर,
त्यांच्या सोडा.
हा त्यांच्या सोडा, म्हणजे चांगला मार खाईल.
अरे घरी घेऊन जाईन एखादी गोरटेली बाई.
घरी नाही घेऊन यायचा, हे घेऊन जाऊ दे त्याला फॉरेनला, म्हणजे गावाची पिढ तरी जाईल.
अरे याचा काय भरोसा आहे?
ए
अरे मी तुमच्या गावचा दाजी, हा मला वैभव मांगले म्हणतो. हा जर दाजीची एवढी इंगल करतो तर गोरीबाई घरी नाही याची गॅरंटी काय?
दाजी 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 तुम्ही चेष्टा करू, तुम्ही काळजी नका करू. ए शाल्या, दाजीचा मोबाईल कुठे?
कोणता?
हा ते खरं मोबाईल देईन दाजीचा.
मोबाईल कुठे?
ए मोबाईल कसला?
ते फोटो काढत होता तो घेतला त्यांचा फोन.
दाजी ए चेष्टा बाद झाली, देऊन टाक.
म्या अरे म्या कशाला मोबाईल घेतला डेपुटी? तुमच्या शपथ मी मोबाईल नाही घेतला.
माई काय शपथ वाचतो मला मारतो काय आराम खोरा.
ए डेप्युटी काय शब्द खातो?
ते मागा शिकते त्या याच्यापाशी फोटो काढत होते, सेल्फी काढत होते.
अहो खरंच ना तुमच्या शपथ नाही घेतला, तुम्हाला काय सांगू, मी नाही घेतला मोबाईल.
ए तो शपथ शपथ नाही वायाचा तो.
अरे झाले भाऊ येडा आहे का दाजी?
देऊन टाक. ए कधीच्या गावात पाहुणा आलाय, देऊन टाक, नको काय चेष्टा.
एकटा आलेत किती दिवसांनी, त्यांचा मोबाईल गेला, वैताग झालाय भाऊ.
याड लागला का काय? मला आता दिसले डेपुटी ते दाजी, तेव्हा मी इथं आलोय तुमच्याकडे, तुम्ही आवाज दिला.
अरे मग कोणी घेतला मोबाईल गावात?
अरे शामराव काय आफत आहे माझ्या मोबाईलची?
अवघड आहे,
शामराव आता एक काम कर, मला वाटत नाही मोबाईल सापडन म्हणून. जालेन जर घेतला नाही तर गावात दुसरा मोबाईल कोण घ्यायचे? कोणतरी बाहेरचाच माणूस असणार आहे.
कोण नाही ना, मग तो गेला.
एक काम कर आता, गेला बाहेरचा माणूस असलो थांबणारच नाही 100% का बाहेरचा पोरगा असणार आहे कोणतरी. दाजी तुम्ही एक काम करा, चिंता करू नका, तुम्ही सासरवडीत आलेत, आम काय आमचं काय गाव एवढं हे नाही आणि श्यामेच बी एवढा बदल्याचा प्याचा नाही. दाजीला मोबाईल घेऊन दे नवीन.
हा
अरे दाजी गावात आला जावई पहिल्यांदा डेप्युटी, अमूल्य ठेवा. चोरी करून मोबाईल चोरून आहेर दिला तुमच्या गावानी.
ऐका ना, ह्योच आहे तुम्हाला तुमचा मेवना परत करी.
परत करीन द्या.
ए मोबाईल घेऊन दे दाजीला.
हा डेपुटी येडीबिडी झाली काय? दाजीचा मोबाईल भारीतला आहे तो, आपली आयपद का द्यायची
अरे दे ना, काय होतं बहिणी करता.
नाही नाही.
अरे श्याम सुंदर, तू जर माझा फोन उचलला असता ना तर पश्चाताप करायची वेळ नसती आली तुझ्यावर.
हा आणि मोबाईल बी गेला नसता. हे खरं
तू माझा फोन उचलला नाही, तू टाळलं दाजीचा फोन घ्यायला.
दाजी तुम्हाला मी म्हटलं होतं ना या परत भेटायला, तुम्ही तर आलेच नाही माझ्याकडं.
अगं सुगंध, मोबाईल चोरी गेला आणि मी कसं येऊ तुला भेटायला?
हा
अहो मी त्याच्यामुळेच म्हटलं मी तुम्हाला, तुमचा मोबाईल तुम्ही सेल्फी काढत होते ना तेव्हा मी चोरून घेतलं होतं, कारण मी तिथे कपडे वाळू घालत होते.
हा हा
काय बघा.
हा बघा बरं, फिरून फिरून तुम्ही कुठे फिरले तर म्हणून तर म्हटलं या दाजी भेटायला असं.
पाहिलं का?
बघा दाजी तुमची गावात चेष्टा केली जरा, ह्योच मोबाईल आहे तुमचा.
घ्या तुमचा आयफोन.
हा हा, आज माझा फोन.
<laughs> लका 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 शाका.
अहो, दाजी.
गपरे, आता एक काम करा दाजी.
अरे लय आनंद झाला, धन्यवाद माझा मोबाईल चेष्टा करून दिला त्याबद्दल.
धन्यवाद दाजी.
शामराव, मला आनंद वाटला भाऊ, मेवणीने मोबाईल दिला माझा.
दिला मेवणीने माझा सट्टाच काढला होता तुमच्या आता.
अहो
त्याला तुमचा मोबाईल घेऊन द्यायचा म्हणलं त्याचा आहे ना जीव दडपला होता.
मग
पाहुण्याला चाष्टा पाहुण्याला खर्च केला काय होतं रे?
नाही पण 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 आता एक ऐक ऐक सुगंधा, आता तू माझा मोबाईल मला दिला लाख रुपयाचा, तुला माझ्याकडून एक कॉम्प्लिमेंटरी गोव्याची सहल.
अहो दाजीबा खरंच होय?
अरे वा वा वा.
पण मग माझ्यासोबत मी माझा नवरा बी घेऊन येईन.
हा, तुला कधी गोव्याला जायचं सांग, घेऊन ये, घेऊन ये.
नक्की प्लेनने जाऊ आपण.
नक्की नक्की, मी पण रेशमाला घेऊन येईल.
चला चालतंय चालतंय की.
ए शामराव, दाजी लईच बेर काय कडे.
हा ना.
हा रेशमाताईला फोन करून सांग म्हणा इथं आल्या बरोबर मेवणी संग गुलू गुलू करायला लागला.
हा ये सांगावं लागणार आहे.
अहो शेवटी दाजी कोणाचा आहे की नाही?
हा ते आहे तर.
अहो तुम्ही कधी कब्बर चहा तर पाजला दाजीला?
आता एक काम करा शामराव, कधीचे नवत मेव ना.
अरे एक म्हण माहितीये का तुम्हाला, मेवना आला ना मेवना घरी
काय
हा
तर प्रेम दाखवावं लागतं, आणि मेवणी आली की प्रेम लपवावं लागतं.
हा
हा आता तुम्हाला सांग दाजी, आता शामराव संध्याकाळी तुम्हाला खरं प्रेम दाखवणार आहे.
हा
आता संध्याकाळी दाजीला जे आवडत आहे ना ते घेऊन ये.
हा
आणि बर का, आणि तू मी आणि चुलबंद आवाज दोन चार.
काय मटण आणतात का काय? मटण म्हणले आपण येणार भाऊ मला.
अरे
अहो मी बी येणार जेवायला.
काय रे, कधीच्या नावात पाहुणा आलाय भुरट्या. आमची इथं पाहुणे आल्यावर कसा येतो तू? आमचा दाजी आल्यावर तू आहे ते दाजी आल्यावर काय येऊ दे ना. आणि दाजीला आहे दाजी 4-5 दिवस जायचं नाही, मस्त सासरवाडीत आयुष्य आराम करायचा, सासरवाडीचा पाहुणचार घ्यायचा आणि मग जायचं.
नक्की.
हा
पाहुणचार करायचा कोणी?
काय
तुम्ही
बायको आहे का इथं माई?
बायको नका नसं ना, हॉटेलवरून मागवून घे ना, हॉटेलवर मागून घे ना.
मग
सोपं आहे का काय डेपुटी? तुम्ही काही काय म्हणता
अरे जावयाची हीच किंमत का?
नाही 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 येडाय काय
मेवण्याचा तुझं हॉटेलला खर्च नाही करू शकत का दाजीला?
दाजी? अहो दाजी, उद्या ट्रिप आहे ना तुमची एक. विसरले काय तुम्ही? तिकीट बुक केलं विमानाचं.
कॅन्सल करतील दाजी.
कॅन्सल करतो तुझ्या आग्रहासाठी, कारण लई
हा नाही नाही
मग
वर्षांनी दाजी आला सासूरवाडीला.
ए लई लई नको हे करू भुरटे, हानीन तुला. दाजी करता कर ना खर्च. आणि काय कर, संध्याकाळी मस्त 2 किलो मटण घेऊन ये, नाहीतर दुसरं काय चिकन आण तर चिकन आण, पण पार्सल दे हॉटेलवर आणि हॉटेलवर बनवून आण. आम्ही तुमच्या घरी येतो. दाजी चला, जा जा दाजीला घेऊन चला.
मी पण येते हा. चला.
वय भाऊ मागले लकला.
ए, जाल्या, अरे ही काय पिढ आली माग माझ्या. एक तर दुष्काळ 13वा महिना, डेपुटीन तर परत 2-4 हजाराला फटका लावला मला आता.
कर ना मग खर्च, मरशील का काय लाल गाजऱ्या. चल
आई, काहीतरी शाळा कर आणि दाजीला देऊ पिटळून.
काय शाळा करायची?
कुठं खर्च करतो करू आपण काहीतरी प्लॅन, पण दाजी आजच्या आजच गेला पाहिजे, मुक्कामी नाही थांबला पाहिजे.